गावठी पिस्टल आणि गोळ्या बाळगणाऱ्या तिघांना वजिराबाद पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून तीन पिस्टल आणि पाच गोळ्या जप्त करण्यात आल्या आहेत. नांदेड शहरातील हिंगोली गेट ब्रिजखाली दोन युवक पिस्तूल विक्रीच्या उद्देशाने थांबले असल्याची गुप्त माहिती वजिराबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आर डी वटाणे यांना मिळाली. त्यांच्या पथकाने सापळा रचून सीताफीने दोघांना ताब्यात घेतले. एकोणीस वर्षीय गोपाल चव्हाण आणि चोवीस वर्षीय शुभम सूर्यवंशी यांना ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्यांच्याकडून दोन पिस्तूल आणि तीन गोळ्या जप्त करण्यात आल्या. या दोघांचा सहकारी लोहा तालुक्यातील कारेगाव येथील मनोज मोरे याच्याकडे पिस्तूल असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पथकाने मनोज मोरे याला अटक केली असता त्याच्याकडे एक पिस्तूल आणि दोन गोळ्या मिळाल्या. या तिघांकडून तीन पिस्तूल आणि पाच गोळ्या वजिराबाद पोलिसांनी जप्त केल्या. शहरात आरोपीकडून अवैध पिस्तूल मिळण्याच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. पोलीस कसून तपास करून पिस्तूलबाजांना अटक करत आहेत, पण आरोपीकडे अगदी सहजपणे मिळणाऱ्या या पिस्तूलमुळे सामान्य नांदेडकर मात्र धास्तावला आहे.